हातामध्ये काम घेतले त्याच्यामध्ये पहिला नंबर सांगली जिल्ह्यातील आपल्या शेवटचा जत तालुका आणि दोनशे अठ्ठ्याऐशी माहिती नव्हतं की आपल्या तालुक्याचा आहे आणि गोपीजींचा नंबर एवढा गोपी दूरचा असू शकतो हे मलाही माहिती नव्हतं भाषण करताना किंवा एखाद्याची खरडपट्टी काढताना आम्ही त्याला पाहिलं म्हणजे आपल्या ग्रामीण भागासाठी आपल्या शहरासाठी आणि आपल्या लोकांसाठी जे मी तळमळ पाहिली ज्यावेळेला हे दोघे जण आले आणि त्यांनी सांगितलं आम्ही त्याच वेळेला तात्काळ का आमच्या सर्व अधिकाऱ्यांना कल्पना दिली की आपल्याला हा कार्यक्रम इथे करायचा आहे म्हणजे आजचा दिवस खरं म्हणजे काल आमचं बारा तारखेचं ठरलेलं होतं परंतु आम्ही ते एक दिवस पाठीपुढं करून आजचा दिवस आपल्याला इथून आम्हाला परत मजल दरमजल करत आम्हाला लातूरला जायचं ते ते सांगायचं विसरले पाशाबाई की उद्या लातूरला काही चांगल्या अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आम्ही ठेवलेला आहे ज्यांनी बांबू लावकडीमध्ये चांगलं काम केलेलं आहे करता येईल आणि त्यांना शाबासकी त्यांचा गुणगौरव त्यांचा सत्कार समारंभ पाशाबाईंनी आम्हाला सांगितलं आम्ही त्यांना तात्काळ मंजुरी दिली म्हणजे आम्ही कोकणपट्टीतली माणसं आहोत आणि कोकणामध्ये आमच्या एकच पीक येतं जास्त करून भाताचं कडताने फार कमी प्रमाणात येतं कारण प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो तुम्ही पाचशे पंचवीस बोलताय आमच्याकडे काही हिसाबत नाही एवढा पाऊस पडतो कारण उंच डोंगर झाडी भरपूर जवळ आणि त्या अनुषंगाने आमच्या कोकणामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडतो परंतु पाऊस सगळा समुद्राला जाऊन मिळतो डोंगरावरून जे पाणी येतं ते सर्व समुद्राला जाऊन मिळत असत आणि भाताच्या शेतीला पाणी लागतं तेवढं आम्हाला आहे परंतु आज मी येताना पाहत आलो आणि आपल्या तालुक्यामधली मधली जागा जमीन हे सर्व उघड फक्त ऐकून होतो येणं पहिलंच झालं तसं पंधरा वर्ष आमदार आणि आता चौथ्या टर्मला मंत्री म्हणून मला मिळालंय तर किस्सा पण मंडळी सांगितलं काही वस्तुस्थिती आहे ते मान्य पण करायला पाहिजे म्हणजे आता जे काम मला जे काय एकनाथ शिंदे साहेबांनी मंत्रीपद दिलं आमच्या खात्यात आमच्या कोठ्यामधलं आणि माझ्यावरती जबाबदारी दिली मी पण एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या सह्याद्रीच्या कड्याकापारामध्ये आम्हाला जाणीव आहे की शेतकऱ्याची शेती आमच्याकडे जर जास्त पाऊस पडला तर शेती कुजून जाते कमी पडला तर सुकून जाते या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून पाहिल्या आणि म्हणून आम्हाला साहेबांनी मुद्दाम सांगितलं शेत तुम्हाला शेतकऱ्यांच्या निगडीत असणारं खातं मी तुम्हाला देतो तसं मला अडीच वर्षापूर्वीच खातं देत होते परंतु मागे त्यांनी सांगितलं आणि मी थांबलो मंडळी कल्पना असणं गरजेचं आहे हल्ली ग्रामपंचायतीचा सदस्य जर आपण पक्षामध्ये सांगितलं तुला देतो तिकीट देता येत नाही तर लगेच तो, लगे तो दुसऱ्या पार्टीमध्ये प्रवेश करतो बरेच शेटनी इतिहास केला मिळणार मंत्रीपद आम्ही त्याच वेळेला सांगितलं साहेब तुम्हाला जर अडचण वाटत असेल तर हा शिवाजी महाराजांचा मावळा मंत्रीपदासाठी थांबतो म्हणजे का सांगितलं त्याचं थोडक्यात सांगतो थो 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 ज्या तानाजी मालुसरे मुलाच्या लग्नाला गेले पत्रिका द्यायला निमंत्रण द्यायला शिवाजी महाराजांना तेव्हा शिवाजी महाराज चिंताक्रांत होते बसले होते ते बोल चिंताक्रांत का माझा राजा तेव्हा त्यांनी सांगितलं की आऊ साहेबांनी सांगितले म्हणजे जिजाऊ उमा साहेबांनी कि जो कोणाला किल्ला आहे तो त्या उदयभांडच्या ताब्यात आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची आम्ही आखणी करतोय त्यावेळेला तानाजी मालुसरे ताडकान उभे राहून सांगितलं आम्ही जिवंत असताना आमच्या राजाने तिथे लढायला जायचं हे कदापि शक्य नाही त्याच वेळा त्यांनी शपथ घेतली आधी लगीन कोंडाण्याचं आणि मग माझ्या राहिवाच आपल्या रक्ताने आम्हाला इतिहास लिहिला गेला म्हणजे आठ दिवसावरती लग्न होतं एखादा का बोलला आपण लग्न करू आणि मग मी लढायला जातो पण तो इतिहास लिहिला गेला नसता आणि म्हणून भरत सांगितलं शिंदे साहेब तुम्ही जर अडचणी दिसता तर भरत थांबल मंत्री फार मोठी फार मोठी आणि त्यावेळेला मी अडीच वर्ष थांबलो होतो ते पडळकरांनी आणि ह्या मंडळीने सांगितलं ती वस्तुस्थिती आहे म्हणजे आताच्या पहिल्या टाळ मध्ये मला लगेच त्यांनी मंत्री केलं आणि हे जवळच खातं दिलं बोल तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहेत ना तुम्हाला शेतकऱ्याच्या निगडीत असणार खातं देतो आणि ते मला हे खातं दिलं पहिलं आम्हाला थोडस वाटलं थोडस वेगळं मिळालं असत तर परंतु ज्या वेळेला मी मग सांगितलं आमच्या विक्रमगड तालुक्याला गेलो आणि त्या गाव पाहिला आम्ही मला समाधान वाटलं आदिवासी लोक त्यांच्या घरामध्ये एकाच्याही सायकल नव्हती ती आमच्या या खात्याच्या मार्फत मोटरसायकली आल्या आता फोर व्हीलर घेत तर मेहनत केली तर कठीण काही नाही आहे म्हणून पटेलांनी मला सांगितलं ते मेहनत करतायत फिरतायत धावतायत पळतायत अभ्यास करता येईल तरच त्यांना हे फळ दिलंय एवढी एक मोठी पदं या देशाची दिलीत त्याचं कारण ते आणि म्हणून म्हणजे मला एक धन्यवाद द्यावे लागतील एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना आणि देवाभाऊ आपले जलसंपदा मंत्री असताना की त्यांनी जी काही मोठं काम केलं दोन हजार कोटी रुपये आपल्या ह्या पासष्ट गावांसाठी देऊ केलेत काम चालू आहे दीड वर्षात ना करणार दीड वर्षात त्यानंतर दोनशे कोटी मला वाटतं उद्योग खात्याकडनं दिले उदय सामंतने एमआयडीसी दोन हजार अकरा एमआयडीसी आपल्या ह्याच्यासाठी आणि पाण्याची योजनेत ते वेगळं आहे तेच तु तुम्हाला आता आमच्याकडनं काय करायचं आहे तर मला त्यांनी शिफारस केली पहिला कार्यक्रम करतोय महाराष्ट्रामधला मंत्रिपद झाल्यानंतर फक्त आम्ही तिथं पाहायला गेलो आणि आज तुमच्या इथं हा कार्यक्रम घेतो आपल्या या योजनेच्या माध्यमातून दोनशे अठ्ठ्याऐंशी आम्ही आमदार आहोत त्यातला हा दोनशे अठ्याऐंशी आमदार आमदार पडळत विधिमंडळातील सहकारी म्हणून आम्ही काम करतोय आपल्या मतदारसंघासाठी काय होय काय नको आग्रह्य तिथे बोलणं कार्यक्रमामध्ये भाग घेणं आणि आपल्या मतदारसंघासाठी आपण काय करू शकतो याची काही झलक ते सभागृहामध्ये दाखवत असतात आणि ज्यावेळेला आम्हाला सांगितलं आता आम्ही राज्यात विधानसभामध्ये महाराष्ट्राचा हा पायलट प्रोजेक्ट म्हणून मी आज शासनाच्या वतीने तुम्हाला घोषित करतोय आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिलेली आहे की आपण जातोय तर काहीतरी किशामध्ये घेऊन जायचंय खाली किशामध्ये खाली किसाने जायचं नसतं तर मंदिरात जातो तर मंदिरामध्ये आपण नमस्कार केल्याशिवाय बाहेर येऊ शकत नाही त्या उक्तीप्रमाणे आज आपल्याला हा प्रोजेक्ट जो आपण राबवतोय त्यामध्ये ज्या काय आर्टिस्ट शर्ती शिथिल करता येतील त्या आम्ही आमच्या वतीने करतोय आमच्या अधिकाऱ्यांना आता कल्पना दिलेली आहे त्याही आम्ही करून तुम्हाला जास्तीत जास्त प्रोत्साहनपर काम करायला कसं वाटेल ते आणि पाशा भाईंच्या ज्या बांबू लावकडीचा जो काही त्यांनी संकल्पना सोडलेली आहे त्याला लागणारं सर्वतोपरी सहकार्य हो। आम्ही आमच्या खात्यातून घेतो हे बाकी पाय अंतर्गत रस्ते असतील फेवर ब्लॉक असतील बोटे असतील विहिरी असतील कोंबडींचे शेड असतील बकऱ्यांचे शेड असतील फुलदाड लावकड असल फळदा लावकड असल भाजीपा अनेक योजना आहे त्या योजनेच्या संबंधित जे अधिकारी आहेत आमचे त्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंतीवादा सूचना करू इच्छितो की या मंडळीने आपल्या ह्या गरीब लोकांना आणि आपल्या खात्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त म्हणजे जा कमीत कमी अडचणीवरती मात करून जास्तीत जास्त सोयी सुविधा कशा आपण करून देता येतील त्यासाठी तुम्हाला जे काय लागणार तो परिसर कार्य आहे हे आम्ही साठण्याच्या माध्यमातून तुम्हाला करू जो काम करतो तो चुकतो जो कामच करणार नाही तो, तो चुकणार नाही काम करा तुम्ही जाणून बुजून कोणी चूक करू नका चुकून चूक झाली त्याला आम्ही मागतो माझी मग आपण सगळ्यांना सांगितलं पडळकरांना की आम्हाला ज्यांना मतदान केलंय त्यांना तर करायचं पण नाही केलं पडळकर त्याच्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात किस्सा सांगत असतो असे बरेचसे लोक असतात की काम आपलं न केलेले पहिले येत असतात आणि आपण त्यांना कळत न कळत मदत करतो मग आपले पण कार्यकर्ते थोडे नाराज होतात म्हणलं बरोबर आहे चुकीचं नाही कारण तुम्ही निष्ठा कार्यकर्त्यांनी जर पडळकरांना मतदान केलंच नसतं तर पडळकर सारखा एक सामान्य कार्यकर्ता आज या विधिमंडळाचा आमदार झाला नसता तसं तो माझ्या पण शर्यतीत होता मंत्रिपदाच्या मागणी होती त्याची परंतु संख्याबळ जास्त असल्यामुळे सगळ्यांनाच काय आम्ही देऊ शकत नव्हतो पण त्याची पण तुम्ही काळजी करू नका मंत्री मी पण नव्हतो तरी पण माझ्या मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम आम्ही केलेलं आहे आज विधान परिषदेचे पण आमदार तुमच्या सहकारामध्ये आहेत पडळकरांचे साथीदार ते पण आपल्याला काही प्रकारात मदत करू शकतात थोड्या अडचण आहे नाही बोलता येणार नाही लाडक्या बहिणींना आम्हाला टाळता येणार नाही कोणीतरी कितीही काय बोललं तरी लाडक्या बहिणींचा जो निधी आहे तो देत देत तुमचा विकास काम आम्हाला करायचा आहे आणि म्हणजे असो आम्ही नेहमी सांगत आलोय दिया उसका भी भला और नाही दिया उसका भी भला म्हणून आम्ही जे काम गावा जे करतो गावामध्ये ते सगळ्यांसाठी करतो पाण्याची योजना हो असेल गटर लाईन असेल सभामंडप असेल सभागृह असेल आंतरग्रेस रस्ते असतील ज्या योजना आम्ही सगळ्या गावासाठी करतो ते सगळ्यांसाठी होत असतात शंभर टक्के काय गाव आमच्याबरोबर असतो अशातला भाग नाही आहे परंतु ही जी काही शासनाची कामं आहेत आता सगळ्यांसाठी आहेत ज्या योजनांच्या माध्यमातून तुम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे ज्या योजना मध्ये आम्ही थांबवल्या काही कारण असतो त्यामध्ये आपल्या ह्या तालुक्याची जी कामं थांबलेली आहेत ती परत सुरू करून देण्यासाठी आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना कल्पना देतोय शाखाच्या वतीने आम्हालाही तिकडून त्यावर कराव्या लागतील परंतु माझी विनंती अधिकाऱ्यांना तुमच्यावरती जबाबदारी टाकतो आम्ही ना, ना पडळ तर काम करायला येणार ना पाशा पटल येणार ना आमचे सदाभाऊ येणार ना आम्ही येणार काम तुम्ही अधिकाऱ्यांनी करायचं आहे आणि तुम्ही त्या माझ्या इथल्या आमदाराचं माझ्या कार्यकर्त्यांचं माझ्या पदाधिकाऱ्यांचं नाव तुम्ही उंचावायचं आहे तुम्हाला लागणारी सर्वतोपरी मदत ही बाकी करण्यासाठी आम्ही शासन कटिबद्ध असणार आहोत त्याबद्दल तुम्ही काळजी करायचं कारण नाही आता कलेक्टर आपलं कलेक्टर साहेब नवीन आलेले आहेत काल आज आमच्या साहेब भाग्यवंत भाग्यवंत तुम्ही पण एक रायगडच्या मावळा इथपर्यंत येतोय शिवाजी महाराजांचं सर्व घेऊन कारण तुम्ही तुम्हाला सांगू इच्छितो पडळकर पाशाबाई आणि सदाभाऊ परवा जवळजवळ पन्नास हजार भारकरी लोक हे माझ्या मतदारसंघामध्ये आले होते चार दिवस पायी प्रवास करत करत रायगडावरती गेले परवाच्या डीप्यूडीसीच्या सभेला मी नव्हतो परवाच्या कॅबिनेटला मी नव्हतो तेव्हा पत्रकारांनी सगळ्यांनी चर्चा केली बरेचसे पालकमंत्री न नाराज असल्यामुळे आले मुद्दा तो नव्हता जेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये पन्नास हजार लोक पायी चालत चालत येत आहे त्याला मला जर सामोरं जाण्याचं जर भाग्य नाही लाभलं तर त्याच्यापेक्षा कोण असतं आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं एखाद्या कॅबिनेटलं जर मी नाही उपस्थित राहिलो तर काय अडचण येणार नाही परंतु एवढ्या पन्नास हजार लोकांना जर मी सामोरं गेलो नाही तर मग तो शिवाजी महाराजांचा मावळा काय असू शकतो हिंदुत्वासाठी देशासाठी देवासाठी धर्मासाठी फक्त आणि फक्त पायी चालत गड मोहीम सर करणारे भिडे गुरुजींच्या माध्यमातून एवढी लोक आली होती म्हणजे आज तुम्हाला सांगू इच्छितो पडळकरांसारखा एक अभ्यासू आमदार तुम्हाला मिळालेला आहे पडळकर तुमचे लोक ज्याप्रमाणे आहेत तसे आमचे पण लोक आहेत त्यांना पण बरोबर घेऊन काम करायचं आहे तुम्हाला जे जे काय मंत्रालयामध्ये सहकार्य लागाल ते माझ्या वतीने मी करून देईन एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं जे काय नगरपंचायत आहे त्याला काय लागणारा फंड असेल व त्यांच्या खात्यातून अनेक काही कामं आहेत ते तुम्हाला लागणारे आहेत त्यानंतर आमचा राठोड आहे जलसंधारणवाला त्या जे काय तुम्हाला बंधारे असतील जय जयजा त्यानंतर गुलाबराव आहेत की ज्यांच्याकडून तुम्हाला जल जीवन मिशन आता थांबलीत काही कामं ती परत सुरू करायची आहेत कारण केंद्राचे पैसे आले नव्हते ते आता आल्यानंतर ते सुरू करूया त्यानंतर वैद्यकीय हे आमचा प्रकाश आंबेडकर आहे आरोग्याचा शिक्षणचा आमचा दादा भूषा आहे या सगळ्यांच्या माध्यमातून जत तालुका जो मागासलेला तालुका आहे त्याला आम्हाला परत आणायचा असेल तर आमच्या विधिमंडळातील माझ्या महाराष्ट्र शासनातील एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आणि आम्ही चाळीस मंत्री, मंत्री या सगळ्यांचा लक्ष या जत देण्याचं आम्ही मान्य करतो आणि दोन्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि आमच्या या मंत्र्यांना मी आजचा जो का आढावा येतो त्यांना देतो जर एवढ्या वर्षामध्ये देश स्वतंत्र झाल्यापासून ही जर ही लोक जर पुढे येऊ शकत नसतील आणि आता पण जर आमच्या कारकिर्दीमध्ये जर आम्ही तुम्हाला जर सुधारणा करून देऊ शकत नसाल तर त्याच्या एवढं दुर्भाग्य काय असू शकत नाही म्हणून एक वेळ आम्ही इतर मतदारसंघाचा निधी थोडा कमी केला तरी चालेल पण ह्या तुम्हा लोकांना जरा पुढं आणण्याचं काम या सगळ्या अधिकारी आणि आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आणण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू फावडा तर नेहमी आपल्याकडेच माती ओढतं ते काय दुसरीकडे सरकवत नाहीये तसं प्रत्येकाला वाटत परंतु फावडा ओढत असताना दोन्ही साईडने जी काही थोडी थोडी माती बाजूला जाते त्याचा वापर तुमच्याकडे थोडं थोडी जरी आम्ही सगळ्यांनी केला तरी मला वाटतं पडळकर तुम्हाला पुढे जाण्याला फार वेळ लागणार नाही आहे आणि तुझ्याच कारकिर्दीमध्ये ते संपूर्ण व्यवस्थित करून देण्याची महाराष्ट्र शासनाच्या वतीने आज आम्ही तुम्हाला शब्द देतो आणि माझे अधिकारी जास्त जबाबदारी दोघांची कलेक्टर साहेब तुम्ही, तुम्ही शो साहेब कुठे शो नाही काय हा बरं जे काय असाल ते तुम्ही ना आले त्यांना सांगा निरोप पण जे तुम्ही असाल त्यांनी जास्त आता ते पाशा सारखे स्टाईल आम्हाला मारत आम्ही सरावे बोलणारी आहोत आणि काही गोष्टी अशा असतात की त्या सरळ चालतं चुकीचं बोलून चालणार नाही हे चुकीचं नाही बोलले पण त्यांची स्टाईल आहे लोकांना हसवण्याची लोकांना रडवण्याची लोकांना खुश करण्याची कारण एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ही म्हणजे सगळी आहे जो निकष केंद्राचा पाच एकरच्या पुढे आणि जे काय तुम्ही मग सांगितलं अशा असे काही जिल्ह्यातले तालुक्यात गाव आहेत वस्त्या आहेत जमीन आहे पण उपयोग नाही यासाठी काय करता येत आहे का महाराष्ट्रातले आपले सगळे खासदार आपले मंत्रिमंडळातले आपले तीन शिलेदार मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून कायदा तर आपणच करतो आपणच बदलतो त्यामुळे काय फार मोठं नाही आपण ठराव करून सगळं पाठवायचा प्रयत्न करू त्यातून जे काय होईल तो अशा लोकांना फायदा होईल ना आणि त्याचा जर फायदा आता झाला तरच हे सुलम सुफलाम होऊ शकतात आणि बाब्या अडचणी आल्या हे कधीच पुढे जाऊ शकतं तर दहा हजार कोटी अंतर तुम्ही तुमचं स्वागत करतो आणि तुम्ही, तुम्ही, कर तुम्ही सांगितलंय जास्तीत जास्त निधी इकडे देण्याचा आपण प्रयत्न करूया म्हणजे असो आमच्याकडे एम आय सी आहे आम्हाला मुंबईजवळ आहे आम्हाला बंद्र जवळ आहे आम्हाला कोकणामध्ये फार मोठी सुबत्ता आहे सगळी म्हणजे फळं आंबा चिकू फणस केळी हे सगळी टाकतं करवंद दा, आळू ह्या सगळ्या बाबी आमच्याकडे पिकल्या जातात मच्छी आमच्याकडे भरपूर प्रमाणात मिळते त्यानंतर जे काय भात आहेत तुम्ही भात भातीकडे करता काय माहिती नाही परंतु आमच्याकडे भात हे जास्त प्रमाणात नाचणे असते परंतु ह्या सगळ्या बाबतीमध्ये जर आज जर पाहायला गेलं आमचा प्रत्येक एक माणूस मुंबईला गेला पडळकर मगाशी जे आपण सांगितलं ना की इथं आता दोन म्हातारा म्हातारे राहिले तशी आमची पण स्थिती झाली कारण नवीन मुलं मुली गावामध्ये राहायला मागत नाही तुम्ही आता सांगितलं तो हॉटेलमध्ये जाऊन काम करल कपडा मारायचं ग्लास उचलण्याची उष्टी दुसरायची स्वतःच्या शेतीमध्ये राबायसाठी राब होते पण आज सांगतो आमच्या या खात्याच्या मार्फत तुम्हाला लखपती बनवण्याची योजना हो जी एक शासनाने दिलेली आहे त्याचा जास्तीत जास्त उपयोग तुमच्या या जग विधानसभा मतदारसंघासाठी करून देतो तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो मग येण्यास थोडा उशीर झाला आम्हाला बेल आयकन ऑन